पाय ना माय, मला घराच्या बाहेर काढलं या माणसानं. हा, त्या बाया पाई, त्या बाया पाई, त्या बाया त्याला एवढ्या जवळच्या आहेत. हा, आणि मी स्वतःची बायको असून मायावर मी दूरची. हा, स्वतःच्या बायकोवर याचा भरोसा नाही, पण दुसऱ्या लोकांवर भरोसा आहे. हा, किती एवढं कोणतं गुन्हा, कोणतं पाप केलं तर मी मला घराच्या बाहेर काढलं. अरे बाबा रे, थंडी थंडी आहे बाई व, आज कशी थंडी पडली व माय. काय माय, आजच थंडी पडा माय. हे रात कधी कटते व माय, वैऱ्याची रात आहे, वैऱ्याची रात. अरे बापा रे, थंडी गार हवा लागू राहिली आहे झाडाची. कुठे बसू व माय? काय करू माय? पाय ना, कोणी येऊनही पाहून नाही राहिलं. हा, कोणीच नाही. पाय ना, ते प्रिया आणि तिची माय त्या बी नाही आल्या म्हटलं. त्याच्या तर मनचंच झालं ना, त्याच्या मनचंच झालं. हा, आता मारे आगीत तेल ओतत असतील. बरं झालं बाहेर काढलं इले, असंच पाहिजे. मस्त याच्या मनात तर लड्डू फुटून राहिले असती. त्याले तेच पाहिजे होतं ना, त्याले तेच पाहिजे होतं आणि तेच केलं माया नवऱ्यानं. माया नवरा त्याचा गुलामच आहे ना, म्हटलं ऐकतेच ना निरा. पाय ना, बयास लागे ते प्रियाची माय, माय जेठानी, हा रमाबाई काय राटको करे, तिला तेच पाहिजे होतं बरं. बयास लागे आवरायला की अंदरून तर खुश झाली अशीन ते. मला माहित आहे ना की चलवादी बदमाश आहे ते तर. हा, आता सांग, या माणसाला उलशी कदर नाही माई. पण माया पोटचा पोरगा, लोकाले काय म्हणू, मा पोटचा गोया, माय शुभम, त्याले मायापासून दूर केलं, त्याची कान भरले. तोही येऊन नाही पाहू राहिला त्याच्या माईकडे की आई तू कोण्या परिस्थितीत आहे व, तुले थंडी वाजते काय, तुले भेव लागते काय, रातचा इचू काटा काय नाही येत बाई व, काय डोळ्या लागला कधी तर काही चावून घेऊन गेलं मला तर काय करू? पाय ना, कोणीच नाही येऊन राहिलं. भूकही लागली बिचारे, आता भूकही लागली. कोणी मला ताटही नाही आणत, कोणाला बिकीर नाही. म्हणतं गटा गट गटा गट खात असतील उभाऱ्या वानाचे. सकाळून स्वयंपाक करून ठेवायला म्या, तोच खात असतील आता. उलसक मला म्हणून नाही राहिलं कोणी, ना पाण्याला आलं बिचाऱ्याने, ना चहाले, ना जेवायले, कशालेच नाही. <laughs> थंडी किती वाजू राहिली व माय. <laughs> थंडी थंडी. प्रिया, टाक ना बाई आता अंग, हा अंग टाक ना आता. आई, आई, नाही तर जाऊ का बाई मी काकूजवळ? हा, ताटगीट घेऊन जाऊ काय? आणि जेवता काय विचारतो. अन पाय बाई, काकूला थंडी वाजून राहिली. मी आता खिडकीतून पाहिलं ना मगाशी, आपल्या खिडकीतून दिसते आई या. तर मी पाहिलं ना काकूला नाही का थंडी वाजून राहिली होती. काकू नाही का हु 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 करून राहिली होती हो आई. हा, काही काकूला शेकोटी गिकोटी देऊ का? नाही तर ब्लँकेट कधी दिलं अंगावर तर काकाला दिशीन. शेकोटी देऊ का नाही तर पेटून नाही तर.
बाई, आता मला बी तिची कदर येऊन राहिली हो बाई. पण आता वय उमाकांतचा स्वभाव काही धडाचा नाही आहे ना, बातच लगे गरम होते ते उमाकांत. म्हणे काय रे आल्या तुम्ही असं तसं, आपल्याला दोन दोन गोष्टी सुनवतील आणि तिच्याशी भांडतील. म्हणून बाई काही सुचून नाही राहिलं. पाय बरं पडदा हटून दिसते का पाय बरं, आता झोपली गिपली का तर ते नाही तर आवाज. हे पाय, या पडद्यातून दे आवाज, इथून ताट वाढून देतो मी. जेव म्हणा भरं भरं, हा भरं भरं जेव म्हणा, काही दिसत नाही म्हणा उमाकांतले. ते उमाकांतची खिडकी बंद आहे का पाय बरं? तिकडली खिडकी उघडे का मागची पाय बरं? हो आई, पाहतो थांबा, खिडकी उघडून पाहतो. आई आई आई, काकू आहे, आई काकू, काकू, अ काकू, काकू आहे का बाई, आहे का काकू ती? हो नाही, हे काय इथंच बसेल आई, ये इकडे बोलू आपण. अ काकू, काकू, जेवण करता काय? हा अ काकू, करता का जेवण? देऊ का ताट वाढून? काय व, हा जेवल्या काय आणि झोपल्या काय? मस्त मजा पाहून राहिल्या. तुम्हाला तर बिना पैशाचाच पिक्चर पाहायला भेटून राहिला व, बिना तिकिटाचा. हा मस्त सटवट खाल्लं आणि पसरल्या दोघी मायलेकी आता. अन काकू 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 करून राहिली. नाही व चित्रलेखा, कशी आहेस व चित्रलेखा तू? आम्हाला तुझी कदर येऊन राहिली आणि तू म्हणते की असं न तसं. जेव ना आता, हा देऊ का वाढून सांग. त्याची कदर तुमच्या मनासारखं झालं ना सगळं आता. आता कायची कदर? चांगलं वाटलं तुम्हाला आता का हो? चांगलं वाटलं आहे ना? माया घरात भांडण लावून, माया घरात आग लावून आता मस्त अंश करून की दोघी मायलेकी. मस्त खिडकीतून पाहू राहिल्या मला लय वेळा खोडच्या. मला ही वाजू राहिली म्हणून मी या खिडकीच्या सारी येऊन बसली. आणि लगे बयाच म्हणतात लगे असं करू काय आणि तसं करू काय. एवढी मोठी कोल्ड माया दाताले घाम या. काकू, तुले का आता आमचं अंतकरण कापून दाखवू काय? आमच्या अंतकरणात काय आहे तर? हा आता आमचं आम्हाला माहीत. आता आम्हाला लय वाटते तुझ्याबद्दल खंत, पण काकाचा स्वभाव किती खराब आहे तुला माहित आहे ना, किती गरम आहेत काका, म्हणून भीती वाटून राहिली, दुसरं काही नाही. असं वाटतं आम्ही कधी काही तुला काही दिलं तर काका आमची नाही पण तुझ्याशीच भांडतीन. तेच ना, तेच आहे ना गोष्ट सारी, तेच तर आहे. माझा माणूसच चांगला नाही आहे ना, तर तुम्हाला हेच तर माहीत आहे ना, हेच तर तुम्ही खूप जिंकली ना की हा काका काकूशीच भांडते. बरोबर आहे ना सगळं. इथंच तर पाणी मुरलं, इथंच पाणी मुरलं. सांग बाई आता काकू, जाऊ दे. ते अंगा गिंगावर देऊ का काही ब्लँकेट, नाही तुला शेकोटी पेटून देऊ काय सांग, काय करू मदत तू सांग. काही नको करू, जहर दे आणून, जहर जहर अशीन कुठे भेटत अशीन तर दे, ते घेतो आणि झोपून राहतो.
काय करावं, झोप लागत नाही आता. शुभमली झोप लागत नशीन. आता काय करावं वाटते मनाले, लय वाटते, लय वाटते मनाले की अशी कठोर शिक्षा नाही द्या वाटत मला तिले, पण मी करू काय? ती बाई सुधरतच नाही ना बा, सुधरतच नाही ती बाई. नाव घेत नाही ती बाई, सुधरायचं नाव घेत नाही.
किती सहन करू मी, किती सहन करू? हा, लय मन दुखते माय. उभं आयुष्य गेलं माय, उभं आयुष्य गेलं, हे बाई सुधारली नाही. अरे बापा, आता काही दिवसानं सून येईन, दुसऱ्याची पोरगी घरात येईन, तिच्या संग अशी वागली तर किती बेकार काम आहे. हा, किती बेकार काम आहे. आता ते प्रियाच्या घरी किती भांडणं लावले. ते प्रियाचा राग करते, ते प्रियाचा राग करते बा. करू काय मी, मला समजत नाही स्वतःला. मले कठोर झाल्याशिवाय पर्यायच नाही. मले माया मन कठोर कराच लागेल. तिले वटणीवर आणण्यासाठी मले माया मन कठोर कराच लागेल. अरे, कुठे गेली रे? दिसून नाही राहिली. कुठे गेली का? गेली का वहिनीच्या घरात बापा? त्या खिडकीतून तिकडले ओ अशीन अशीन कायच्या आडी गिडी कशा आडंगी लपली अशीन. कशी तर ही वाजू राहील ना, हिवले पडली आज. तिला ही वाजत अशीन ना, तर चंद लपली अशीन कशाच्या आडी. काय करावं आता? नाही पण आता इलाजच नाही ना मायापाशी. तिला शिक्षा द्याच लागेल मले. तिला घरात घेतलं ते डोशावर नाचीन माया. तिला बाहेरच बरी येते. चला अंग टाकतो बा, लागीन तर लागीन, झोप तर काही लागत नाही. पाहतो अंग टाकून. ओरी खिडकी राहिली कडे लावायची, नाही तर राहू का खिडकी उघडी, तेवढं ध्यान राहते, वचक राहते तेवढाच.
पाय ना बाई, पाय ना, ढराढर ढराढर करून राहिला माणूस, सड झोपला. हं? काय काय काळजी बायकोची, काही चिंता का काही फिकर? काय मी इकडे थंडी कुळकुळ कुळकुळ करून राहिली. हा, किती बदमाश वानाचे लोक आहेत बाई खरंच. हा, पाय ना, जसं काही म्हणजे म्हणजे मला बोलून गेले सगळेजण. हा, जसं की कोणीच नाही या घरातली. या घरात संसार मनातच तुटलं. म्हणजे मला पाय ना, कसं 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 करून टाकलं मले. एका दिवसात कसं करून टाकलं मले. हा हा मागची होय कोण? अव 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 शुभमचे बाबा, अ शुभमचे बाबा, आ शुभमचे बाबा.
तू? हा, तू कशी काय आली? तू कशी काय आली वर? उतर खाली, उतर लवकर, खाली उतर लवकर, खाली उतर लवकर.
अव अव अव, मला घ्या ना व घरात. हे बा, लय थंडी वाजून राहिली व शिवमचे बाबा, लय थंडी वाजून राहिली. हे पा, मी शिडीवर उभी आहे, शिडीवर. शिडी कधी पडली ना तर मी पळून जाईन व. आम्हा हातपाय मुडीन नाही कंबर मुडीन, मग मला दवाखान्यात किती पैसे लागेन म्हणून म्हणतो. हां, आणि हा पा, थंडीनं मी बिमार पडीन. तुम्हाला माहिती आहे की नाही, मला टोंगाचा त्रास आहे आणि थंडीनं माझ्या टोंगा उमर जातो व. मला घ्या ना घरात, मला घ्या ना, मला घ्यावं घरात, मला घ्या ना.
ते कधीच शक्य नाहीये. तुला घरात घ्यायचं असतं, तुला बाहेर काढलंच नसतं. पहिले बाहेर वय तू, पहिले बाहेर वय तू. तू तू ते हिंमत कशी काय केली वर याची? हिंमत कशी काय केली तू या? हं? पहिले उतर खाली, उतर खाली, उतर पहिले, दिमाग सटकेच्या पहिले.
घ्यावं मले, घ्यावं मापा, घ्या ना.
हे पाय, तू बऱ्या बोलल्या खाली उतर. तू आता इथंच आहेस. तू जर ऐकलं नाही ना, तुला गेटच्या बाहेर काढीन. समजलं ना तुला? तुला गेटच्या बाहेर राहायचं आहे का रात्रभर? नशीब राहायचं तर आता खाली उतरून दे.
का हो, असं आहे काय? असं आहे काय? बरं, मी कधीच भुलीन नाही ही. मी कधीच नाही भुलीन ही, कधीच नाही भुलीन मी.
तू भुली नको. सकाळून पण सकाळून पाहू आपण काय आहे ते. सकाळून पाहू काय आहे तर. तू पहिले उतर खाली, खाली उतर पहिले तू.